नमस्कार, मी माजी नगरसेवक अभिजित विश्वास चव्हाण, वॉर्ड क्रमांक 81, जुबानाना जाधव पार्क, क्रांतिसिंह नाना पाटील नगर. आज माननीय स्थायी समिती सभापती माजी सारंगधर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही माजी 25 ते 30 नगरसेवक यांनी कोल्हापूर महापालिका आयुक्त प्रशासक यांची भेट घेतली. त्यामध्ये शहरातील विविध विषयावर चर्चा झाली. त्यामध्ये प्रामुख्याने मुद्दे असे, शहरामध्ये जे ओपन स्पेस आहेत वेगवेगळ्या परिसरामध्ये त्यांची ताब्यात घेण्याची, महापालिकेच्या ताब्यात घेण्याची पूर्तता अद्याप झालेली नाही. यामुळे डेव्हलपमेंट तिथं करताना, बजेट लावताना महापालिकेच्या सातबाऱ्याला नाव नसल्यामुळे बऱ्याचशा मर्यादा येत आहेत. आणि जे महापालिकेचे ओपन स्पेस ताब्यात आहेत तिथं बंदिस्त कंपाऊंड केलेलं नाही किंवा महापालिकेचा बोर्ड नसल्यामुळं अन्य लोक ते बेकायदेशीर वापरत आहेत. त्याचप्रमाणे शहरामध्ये स्ट्रीट लाईट ज्या कंपनीला टेंडर दिलेलं आहे त्यांच्याकडून वारंवार टाळाटाळ होत आहे व मटेरियलही उपलब्ध होत नाही. त्यामुळे त्या शासनाच्या याच्यानुसार पत्रव्यवहार करून योग्य ते धोरण ठरवण्याबाबत एक चर्चा झाली. तसेच शहरामधील फुटपाथवर भाजी विक्रेते बसत आहेत, तर प्रत्येक ठिकाणी भाजी मंडई असणं हे गरजेचं आहे. शेतकऱ्याला व्यवसाय करणं, जो शेतामध्ये पिकवलेला माल आहे तो योग्य भावानं विकला गेला पाहिजे व ग्राहकाची सोय झाली पाहिजे. या अनुषंगानं ठिकठिकाणी बाजार केंद्राच्या नवीन DPR मध्ये आरक्षण असणं गरजेचं आहे. हा एक विषय महत्त्वाचा घेण्यात आला. तसेच शहरामध्ये फुलेवाडी रिंग रोड, नवीन वाशीनाका हा रस्ता जो नादुरुस्त आहे, वारंवार नागरिकांच्याकडून मागणी होत आहे व नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जात आहे. याच्या संदर्भात प्रशासनानं काय कार्यवाही केलेली आहे? तर प्रशासनानं असं सांगितलं की बजेट अभावी काही गोष्टी मर्यादित असल्यामुळे आम्हाला तो करता आलेला नाही. आम्ही प्रस्ताव तयार करा, आम्ही वरील आमदार, खासदार व वरती नगर विकास विभागाशी बोलून काहीतरी मार्ग काढू, अशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे. या व अन्य विषयावर चर्चा झाली आहे.
धन्यवाद साहेब, आपण तुमचा मोलातला वेळ दिला मला आणि आज बऱ्याच दिवसातून तुम्ही जनतेसमोर तुमचा आवाजही जाणार आहे, तुमचं कार्य जाणार आहे.
हो हो हो
तर असे अनेक नेक्स्ट भविष्यात पण आपण तुमची एक चांगलीशी मुलाखत घेणार आहोत सगळ्या जनतेसाठी.
हो.
तर तुम्ही नक्की मला वेळ.
आणखीन एक साहेब एक विषय सांगायचा राहिला. क्रांतिसिंह नाना पाटील नगरमध्ये एक भाजी मंडई आज DP रस्त्यालगत बसत आहे, पण तिथे आरक्षण नंबर 317 आरक्षित असून तो आज अखेर ताब्यात आलेला नाही. मूळ जागा मालकाबरोबर पत्रव्यवहार करून तो ताब्यात घेऊन लवकरात लवकर तिथे मंडई उभारण्यात यावी या संदर्भात देखील आयुक्त प्रशासक यांच्यासोबत चर्चा आज करण्यात आली आहे.
नाही, पण तुमच्या आता तो विषय निघाला म्हणून तुमच्या कारकिर्दीतच ती मंडई सगळी डेव्हलप झालेली आहे. म्हणजे मला वाटतं ते बाकडे वगैरे त्याच्यातल्या ते मेन लाईट असेल ते कुणाच्या कारकिर्दीत झालेलं आहे ते एक ह्याच्यामध्ये भाजी मंडईच्या ह्याच्यामध्ये?
हो हो हो. हा आता आपल्या कारकिर्दीमध्येच झालेलं आहे. आता काय विषय आहे त्यामध्ये मुख्य नाना पाटील नगरमध्ये जिथं आता मंडई बसते तिथे आरक्षण नंबर 317 अवेलेबल आहे, फक्त ते मूळ महापालिकेच्या ताब्यात आलेलं नाही. ताब्यात आरक्षण आहे, बाजार केंद्राचं आरक्षण आहे, पण ताब्यात घेण्याची प्रोसिजर केली असता मूळ जागा मालक व महापालिका यांचा कोर्टात दावा चालू आहे. अकॉमोडेशन या ऍक्ट खाली 60% त्यांनी डेव्हलप करून घ्यायची व 40% महापालिकेला डेव्हलप करून द्यायची अशा पद्धतीचा प्रस्ताव अभिजित चौधरी कमिशनर होते त्यावेळेला झाला होता, पण त्या अगेन्स्ट मूळ जागा मालक हे कोर्टात गेलेले. तो आज अखेर तो निर्णय प्रलंबित आहे.
नाही, आजकाल आता कसं होतंय, मला हे तुमचं कार्य त्या क्षेत्रात दिसलेलं आहे, पण तुम्ही समोर येऊन आता जनतेला सगळं सांगितल्याशिवाय तुम्ही काय काय कार्य केलं हे पण सांगणं गरजेचं आहे.
हां, हो हो,
तर ते लवकरात लवकर आमच्या चॅनलला वेळ देऊन तुम्ही ते जनतेसमोर मांडावं अशी विनंती आहे. आपण सविस्तर मुलाखतीसाठी नंतर भेटूच.
नक्की नक्की. हो सर, धन्यवाद.
धन्यवाद.